दुश्मनीला बाबू पण नाही घाबर फक्त दुश्मनीचा स्टँडर खराब नाही झाला स्टँडर हो स्टँडर बाबू राहिली ना सगळं गुलाबी गुलाबी दिसत बोल माझ्याकडे एअरपोर्ट टेंडर आहे ते टेंडर पूर्ण करण्याची ताकद आहे मध्ये आहे रायगड जिल्ह्यात रेती माफियाचा सुळसुळा बाबूचा पेपर फुटू दुश्मनी करायला आपण कवाच घाबरत नाही लायकीत राहायचा सुप्रिया बघ ना माझ्याकडे सुप्रिया आपल्याला आपला फायदा करायचा असेल तर दुश्मनी बाजू ठेवावं लागत खूप आनंदाची गोष्ट आहे आज दोन ऑगस्टला माझ्या जीवनावर स्वतःच्या कारकिर्दीवर हा चित्रपट आहे आणि अभिमानास्पद आहे की मला स्वतःचं आ, जीवन त्याच्यामध्ये दाखवण्यासाठी मला बरं वाटलं आणि ते जे सरांचे जे जीवन ते आहे हे तुमच्या आमच्या सगळ्यांशी रिलेटेड आहे हा बाबू म्हणजे सर्वांमध्ये बाबू असतो असा हा बाबू आहे आणि खरोखर आहे राग आहे दुसरे आहे ऍक्शन आहे धमाल आहे कॉमेडी आहे सो तसा जो बाबू आहे तो तुम्हाला एकाच फिल्म ह्या सगळ्या व्हरायटीज तुम्हाला एका फिल्ममध्ये बघायला मिळणार लहानपणी बाबू असतो आणि नंतर बाबूचा बाबूली ना बाबू शेठ हा जरी मोठेपणी बाबू शेठ झाला असला तरी त्यातला जो बाबू आहे ना तो बाबूच आहे जो लहानपणीचा बाबू आहे सो ह्यात so, तुम्हाला ते बघायला मिळेल दोन्ही त्याचे दोन्ही रंग बघायला मिळतील कि तो बाबू जेव्हा मोठा झालाय तेव्हापासूनचा मोठा झाल्यानंतरचा आणि त्यांनी सुरू सुरुवात केली तुम्ही थी ता। थी ता. एक मोठा चित्रपट ज्याची खूप वर्षापासून खूप दिवसापासून लोकांना म्हणजे प्रतीक्षा होते असा चित्रपट चित्रपटागृहामध्ये आला मुलं म्हणून प्रेक्षकांनी गर्दी केलेली आहे आणि त्याचा ट्रेलर जे ट्रीझर आहे ते सर्वांना पसंत पडलेलं आहे आणि ते सर्व पूर्ण चित्रपट बघण्यासाठी नक्की बाबू काय आहे ते बघण्यासाठी सर्व प्रेक्षक उतावले आहेत आणि त्याच्यामुळे हा सर्व प्रेक्षक वर्ग अगदी हाऊसफुल आहे आणि हे मी मुद्दे सांगू इच्छितो सॉरी की सागरी कुडी भाषेतला पहिला सिनेमा जो सरांच्या हट्टाने आम्ही तो पूर्ण केलेला आहे है ना सो मला असं वाटतंय की सगळ्यात पहिले घरातल्या लोकांनी प्रेम द्यावं है ना आपल्या लोकांनी प्रेम द्यावं मग बाहेरच्या लोकांना कळेल की त्यांची एक गट्टी एक एक युनिटी कशी आहे सो सरांकडून आणि माझ्याकडून सगळ्याच प्रेक्षकांना प्रेक्षक माझ्या बापांना एक असा अपील आहे की त्यांनी भरभरून प्रेम करा आणि आपला बोल सिनेमा पोचवा लोकांपर्यंत चित्रपट बनवण्याची कल्पना कशी सुटली आणि थोडक्यात चित्रपटाची स्टोरी काय आहे आणि हा चित्रपट लोकांना का पाहावा काय बनवण्याची म्हणजे स्वतःच लाईफ मी पहिल्यापासून एक डायरी बनवत असतो म्हणजे नाईन्टी फोर पासून जवळजवळ मी माझी एक डायरी आहे त्या डायरीमध्ये मी सर्व लिखाण करत होतो आणि ते लिखाण ज्यापर्यंत प्रमाणे मी मोठा झालो तर मला वाटलं की आता या लिखाणाचं काहीतरी करूया आणि बघूया काय होत आहे का आणि तशा हिशोबाने मग विचार केला की एक चित्रपटच बनवूया आणि मग चित्रपट बनवण्याची कल्पना मयूर जवळ मांडली आणि आम्ही दोघांनी एक पाच सहा महिने वर्क करून आणि मग चांगली गोष्ट तयार झाली आणि त्याचा चित्रपट तयार झाला आणि खरंच सांगतो खरंच ही डायरी आहे हा ही डायरी आहे चित्रपट शंभर टक्के चालणार आहे पण त्यानंतर फक्त आम्ही डायरी वाचून घेण्यासाठी सर्वांचा वेगळा इंटरव्ह्यू आहे आणि <laughs> ते डायरीला ना असे अधिक चिन्ह मध्ये चिकटपट्टी लावली डायरी सो so, चित्रपट का पाहू सरां प्रश्न विचारला मनोरंजन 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 एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट एंटरटेन सो मला असं वाटतंय की इमोशनसाठी मला असं वाटतं की दोस्तीसाठी मला असं वाटतं प्रेमासाठी आणि मला असं वाटतंय की रागासाठी जो आजपर्यंत आगरी गोळी वाचे कधी दाखवला नाही गेला म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये डायलॉग टाकले तुम्ही ऐकलं असेल त्याच्यामध्ये की आग्र्याची दोस्ती लय भारी आग्र्याची दुश्मनी खला सो तो जो डायलॉग आहे ना तो फक्त डायलॉग म्हणून नाही टाकलाय ओव्हरऑल त्याचा का तर त्याला प्रूफ आम्ही ओवरऑल फिल्म मध्ये केले पण जेव्हा पहिली फिल्म केली दुसरी नावाची तर दुसरी फिल्म करताना सरणता प्रश्न होतो की आपण काही वेगळे देऊ आणि मला माझ्या काही करायचं म्हणजे आता त्यांच्या भले त्यांच्या जीवनावर ही कथा असेल पण त्यांचं एक पहिलं प्रश्न आठवत की ते सगळ्यांनी रिलेट केलं मी एक सर्वसामान्य माणूस आहे ना त्यांचं असं म्हणून त्या सर्वसामान्य प्रत्येक माणसाने माझ्याशी रिलेट करा मग काय तर याच्या आधी कधी कोणी सिनेमा नाही अशा दर्जेचा मला वाटत नाही झालं है ना सो सर म्हणाले की आपण अशी गोष्ट करू की जेणेकरून मला स्वतःला माझ्या समाजाला माझ्या इतर आजूबाजूच्या लोकांना पुढे येऊन जाते सो ती एक ती एक तर नाही माहिती पुढे जाऊन जर आग्री इंडस्ट्री सॉरी आग्री इंडस्ट्री आली एक वेगळी माहित नाही मी जर प्रेम दिलं तर ते नक्की होईल बाबूशेट आपण अनेक पिक्चर काढलेले आतापर्यंत हा कुठला आहे माझा हा चौथा सिनेमा आहे त्याच्यामध्ये दोन हजार चौदा मध्ये आंदोलन त्याच्यामध्ये अण्णा हजारे स्वतः होते त्याच्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये विशू त्याच्यामध्ये कश्मीर महाजनीनं काम केलेलं आहे आणि एक हिंदी फिल्म सुद्धा माझी आता एक फ्लोरवर आहे म्हणजे फ्लोअरवर नाही रिलीज आहे रिलीजला आहे ई गोष्ट आणि ती हा हा चौथा चित्रपट आहे माझा